जनतेच्या सर्व ध्यानात आहे,अब्दुल सत्तार सर्वांच्या मनात आहे.
माझं नाव दिगंब दिगंबर नाना गोराडे, राहणार लिल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. साहेबाचं सांगायचं असं झालं बा, दोन वर्षाचा काळ सापडले बी, पालकमंत्री झाल्यावर बी देवीच्या मंदिरासाठी असन, रस्त्याच्या कॉन्क्रीटासाठी असन, बा एवढा फार मोठा निधी दिला गावाचा. सरपंच जरी दुसऱ्या पार्टीचा असला, उपसरपंच आमच्या पार्टीचा असला, तरी साहेबांना आतापर्यंत कमीत कमी दोन ते अडीच कोटी रुपयाचे कामं दिले. पण अजून बी आम्हाला साहेबाची अशी गॅरंटी आहे बा साहेब सत्तर ते ऐंशी हजार मतानं निवडून येतील. आमच्या गावामध्ये जातीवाद फार करतात लोक, पण तरी साहेबावर आमच्या गावामध्ये फार प्रेम करणारे लोक फार मोठे आहे. त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये तीनशे मतदान हे मुस्लिम समाजाचं आहे, दलित समाजाचं तीनशे मतदान आहे, माळी समाजाचं शंभर मतदान आहे आणि मराठा समाजाचं सव्वीसशे मतदान आहे. पण तरी अडतीसशे मतदान असल्यामुळं आमच्या गावामध्ये तीन हजार एकतीसशे मतदान होईल. आमच्या गावामधून साऱ्या समाजाच्या वतीनं बा साहेबाला होता होईपर्यंत आम्ही आम्ही भरपूर मताने साहेबाला विजय करू असं लिल्लोड गावाच्या वतीनं जाहीर करतो.